किती उडता इकडं. हे बघा पतंग तुम्ही, हे बघा बघा संक्रांतीच्या आधीच. हे बघा, हे बघा किती पतंग उडता आहे इकडे. आमच्या शिवला पतंग उडवता येत नाही म्हणून शिव फक्त पतंग हातात घेऊन फिरतोय. हे बघा ही पतंग डोक्यावर बघा, पतंग उडवतोय ना भाऊ. आमची पतंग बघा, शिवची, शिवची पतंग इकडे बघा. शिवची पतंग कुठे आहे? शिवची पतंग ही बघा, शिवची पतंग खूप वरती आहे. आमचा शिव बघा पतंग उडवतोय, शिव पतंग उडवतोय. अरे शिवला पतंगच उडवता येत नाही. उडव शिव पतंग. अरे अरे उडव उडव उडव. धरून ठेव स्थिर. नानू नानू पेच खेळतोय आता. वा वा, पतंग कापली बाई. गेली. मांजाला भारी तो शिवचा पांडा मांजा भारी ना भो, खेची मांडा आहे शिवचा. शिव वा वा.
आत्ताची पहिलं माझ्या दुसरं माझ्या.
पांडा मांजा भारी रे, पण मस्त आहे.
मोठी ताव आणणार आहे.
हा ना, पांडा मांजा भारी खेचायला, खेचूनच कापायचे. वा वा वा, आज आमचा शिव फुल पतंग उडू राहिला आहे. आमचा नानू पतंग उडवतोय, शिव पतंग उडवतोय. शिवची मम्मी पण पतंग बघायला आली आहे. इकडे बघा तुम्ही. अरे शिवची मम्मी तर पळून गेली पतंग बघता बघता, पुढे गेली. वा, शिवला किती मजा येते पतंग उडवताना बघा. अरे पतंगला पण नको ते चकट गेली.